मनोज जरांगे हे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी गेल्या 8 दिवसापासून उपोषण करत आहेत. त्यांच्या या उपोषणाला खंबीर पाठिंबा देण्यासाठी बुधवारी सकल मराठा समाज उलवे नोड यांनी मशाल रॅलीचे आयोजन केले होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील जालना येथील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या या उपोषणाच्या समर्थनासाठी मराठा समाज समन्वयक विनोद साबळे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी उलवे नोड येथे मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भर पावसात देखील जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात मराठा वर्ग उपस्थित होता. यावेळी समन्वयक विनोद साबळे यांनी आपली पुढील भूमिका स्पष्ट केली.
पाणी फसल्याचं काम केलेलं आहे. आपण सरकारला लोकसभेमध्ये दाखवून दिलं होतं की जर तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेतलं तर तुमचं काय होतं. तर आताही सरकार आपल्याला हलक्यातच घेते, कारण ह्या SEBC जे आहे ते 50%च्या वरचं आरक्षण आहे. ते परत टिकेल का नाही ह्याचं माहीत नाही, कारण त्या जर तुम्ही जर SEBC certificate काढले असेल तर खाली कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून ते वाक्य येतं. त्यामुळं कोणीतरी कोर्टात जाणार इलेक्शन झाल्यानंतर आणि परत त्या आरक्षणाला स्थगिती येऊ शकते. त्याचबरोबर आपली मागणी नसताना SEBC दिलं, पण EWS काढून घेतलं, त्यामुळे EWS मुलांचा आपल्या मुलांना फायदा होत नाहीये. म्हणजे सगळ्या बाजूनी मराठ्यांची ही फसवणूक किंवा अडवणूक होते.
आणि हे जाणून बुजून चाललंय का माहित नाही. त्याच्याच बरोबर जसं मनोज दादांनी उपोषण सुरू केलं, त्याच दुसऱ्या दिवशी तिथे दोन उपोषण सुरू झाले. तिथे हा सोलापूर धुळे हायवे आहे, एक्सप्रेस हायवे आपण जो म्हणतो, नॅशनल हायवे, त्याच्यावरती तुम्ही परमिशन कशी देता? म्हणजे तुम्हाला समाजात तेढ निर्माण करायचे का? तर हे मला वाटतं की सरकारचं धोरण आहे की ओबीसी मराठा वाद लावणे किंवा जे धार्मिक तेढ निर्माण, पण तो तसं होत नाही, कारण आपला महाराष्ट्र आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे आपण कुठेही हा धार्मिक तेढ किंवा जातीय तेढ होणार नाही ह्याची 100% दखल किंवा जी काही खात्री आम्ही मराठी म्हणून देतोच आहे, मोठा भाऊ म्हणून. पण त्याचं जर आपण उदाहरण बघितलं तर वडीगोद्रीमध्ये दोन मराठा बांधवांना मारहाण झाली. शिवाजी महाराजांचा झेंडा असलेला एक पाडण्याचा प्रयत्न केला का नराधमानं जो आहे कोण खटके म्हणणारा, पण तरीही फक्त जरांगे पाटलांच्या एका शब्दावर संपूर्ण समाज शांत राहिला. याच्यावरूनच कळते की आपण कुठेही जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत नाही. ही जी तेढ निर्माण
मनोज जरांगे पाटलांचा आजचा 9वा दिवस होता, परंतु आज संध्याकाळी 4 वाजता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून तिथे माय भगिनी कालपासून बसल्या होत्या, कारण मनोज दादा यांची परिस्थिती अतिशय डाऊन झाली होती, खूप बिघडत चालली होती. मग सगळ्यांनी त्यांना विनंती केली की ठीक आहे, समाजाला आरक्षण आता देत नाही हे राज्य सरकार, तर आपण आंदोलन खूप केले आहेत, आणखी जसं लोकसभेला आपण त्यांना धडा शिकवला त्या माध्यमातून आपण विधानसभेला शिकू, तर आम्ही तुम्ही तुमची आम्हाला गरज आहे. कारण काय होतं, लाख मेला तरी लाखाचा पोशिंदा जाता कामा नये, हे छत्रपती शिवरायांपासून आम्ही पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी त्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी तो उपोषण स्थगित केलेला आहे. आज खऱ्या अर्थाने उलवे नोडमध्ये, कारण 2 दिवसापूर्वी त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही मशाल यात्रा काढणार आहोत, परंतु पाऊस एवढा धोधो वाहतोय, तर एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी इथे उपस्थित आहेत, आमचे पोलीस मंडळी उपस्थित आहेत, कारण मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आहे. आणि मनोज दादांनी तिथे सांगितलेलं आहे आज उपोषण स्थगित करता येईल की आता तुम्ही न्याय दिलेला नाहीये, आता तुम्ही आम्हाला बोलू नका का पाडलेत किंवा का लढले, तर पाडणार येऊ किंवा लढून सत्तेत येऊन न्याय देणार येऊ. आता ही भूमिका मराठा समाज घेणार आहे, कारण आता लोकशाहीच्या माध्यमातून आमचं जे शस्त्र आहे, जे मतदानाचं या बोटाचं, या बोटाची ताकद लोकसभेला दाखवले, पुन्हा एकदा विधानसभेला या राज्य सरकारला आम्ही दाखवू करते. आम्हाला वाट बघायला लावते, हरकत नाही. 4 दिवसानंतर जर का आचारसंहिता लागली तर आम्ही सुद्धा त्यांना पुढची 15 वर्ष सत्तेमध्ये येण्याची वाट बघायला लावू. कारण आज आम्हाला जर का वाट बघायला आमच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी लावतात ना, तर आम्ही सुद्धा या वेळेस या बोटाची ताकद दाखवू, मग 15 वर्ष तरी किमान सत्तेत येऊ शकणार नाही अशी तरतूद आम्ही करू.
मनोज दादांनी जे उपोषण मागील बऱ्याच वर्षापासून जे चालू ठेवलंय, आज उलवे नोड मधून सुद्धा आमचा मराठा बांधव त्यांच्या सपोर्टसाठी इथं आलेला आहे. भर पाऊस पडतोय, पण त्या पावसाची तमा न करता तरी तर मराठा समाज बऱ्यापैकी जमलेला आहे आणि त्यांना इथून आम्ही उलवा नोड मधून सुद्धा मराठा समाज इथून पाठिंबा देत आहोत. आणि त्यांनी जे आज उपोषण मागे घेतलेलं आहे ते आमचा लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा चांगला पाहिजे, हीच भूमिका आम्ही घेऊन त्यांना आम्ही रिक्वेस्ट केल्यानंतर तो रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी तो उपोषण मागे घेतलेला आहे. त्यांच्या प्रकृती सुधारणा होऊ दे हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. आमचे नेतृत्व हे मनोजदादा जरांगे पाटील आहेत आणि ते आमच्यासाठी चांगलेच करणार आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.
कायदा जो बनवलेला आहे तो माणसाने बनवलेला आहे, माणसाच्या भल्यासाठी. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्यावेळेला 10% SC ST साठी आरक्षण दिलं होतं. त्यावेळेची ती परिस्थिती होती, त्याला अनुसरून त्यांनी दिलं. नंतर मंडल कमिशन आलं आणि त्याच्यामध्ये OBCला वगैरे आरक्षण दिलं आणि त्याच्यामध्ये मराठ्यांना पण द्यायला हवं होतं, पण तिथे जाणून बुजून मराठ्यांना डावललेला आहे. आज परिस्थिती अशी आहे की दोन वेळा मागासवर्गीय कमिशन नियुक्ती झाली आणि त्याच्यामध्ये त्या कमिशनने असे अहवाल दिलेला आहे की मराठा समाज हा मागासलेला आहे, तळागाळातील गोरगरीब मराठ्यांचे हाल आहे आणि त्यांना शिक्षणाचा आणि नोकरीमध्ये लाभ मिळाला पाहिजे. अशी परिस्थिती दोन वेळा जर अहवाल दिला तर गव्हर्नमेंटचं काम बनतंय की त्याने आरक्षण द्यायला पाहिजे. आता त्याने आरक्षण कसं द्यायचं आणि काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी देत नाहीत मराठ्यांना आरक्षण, हे गव्हर्नमेंटची चूक आहे, सरकारची चुकी आहे. आणि कुठल्या कायद्यात बसवायचं आणि कसं बसवायचं ते त्यांचा प्रश्न आहे. पण मराठ्यांना कुठल्याही परिस्थितीत आरक्षण द्यायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
आम्ही सर्व महिला मनोज दादांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि मराठ्याचा म्हणजे किती म्हणजे वेळ करायला लावतोय सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी, त्यासाठी अनेक वेळा उपोषणं झाली, किती वेळा हे केलं तरी हे चालूच आहे. लोक रस्त्यावर उतरतात आहे तरी पण दखल घेतलं जात नाहीये. एका रात्रीमध्ये मुख्यमंत्री शपथविधी घेऊ शकतात तर मराठ्याला आरक्षण का नाही देऊ शकत आहेत? आमची मुलं दुसऱ्या जातीच्या मुलांना कमी फीज आणि आमच्या मुलांना अवाढव्य फीज, म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. नसेल तर सर्वांना समान हे करा. आम्हाला फक्त मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, एवढ्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो.
Vaartankan bureau report, Ulwe.